आपले 4 सबस्क्रायबर भेटले होते, त्यांना सोडायचे मानपाडा पेट्रोल पंप. भेटो बाय. मंडळी, इथे रिक्षा लावली की ओरडायला लागतं. चला भाऊ, कुठे जायचंय? फ्राय राईस मागवलाय हा, मस्त की भूक लागली. आज 3000 क्रॉस करायचे संध्याकाळी 8 वाजेपर्यंत, त्यामुळे कडक एकदा जेवून घेतो. नागरिक बँक जाणे काय ना बैठो, 80 रुपये जाते तुम्ही. आणि 2300 रुपये कमाई झाली आपली आपल्याला. मंडळी, जय शिवराय. सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच आपल्या यूट्यूबवरती 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद मंडळी. तर असंच सपोर्ट करत राहा मंडळी, अजून खूप मोठं खूप पुढे जायचे, आत्ताशी तर सुरुवात आहे मंडळी. आणि आज वाजलेत सकाळचे 7:30, 6:30 वाजता गाडी काढली मी. 200-250 रुपये कमाई झाली. तर आपल्याला आज टोटल 12 तास गाडी चालवायची आहे मंडळी. 12 तास गाडी चालवून किती कमाई होते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पूर्ण शेअरिंग, ओला, उबेर सर्व मिक्स, जे भेटेल ते भाडं मारणार आहे. कुठे थांबायचं नाही आपल्याला, कारण आयुष्यात मोठं जर व्हायचं असेल तर कुठे थांबून जमणार नाही मंडळी. तर 7:30 झालेत. पहिली ट्रिप तर एक उबेरवर मारली आहे मी, तर तुम्हाला ती पुढे व्लॉगमध्ये भेट दिसेलच. तर पूर्ण व्लॉग बघायला विसरू नका. संध्याकाळी 11 वाजता व्लॉग आपला पडेल. तर आणि मंडळी, असंच सपोर्ट करत राहा. खूप जण बोलतात कशाला एवढी गाडी वगैरे, मतलब गाडी ही माझे टाईम मॅनेजमेंट सर्व करून मी गाडी चालवतो, त्यामुळे काहीच टेन्शन नाही. एवढं काय हेल्थला इश्यू होत नाही. आपल्याला जर मेहनत करायची असेल, पुढे जायचं असेल आयुष्यात, तर आपल्याला खूप स्ट्रगल हा आपल्या आपल्या आयुष्याचा भागच आहे मंडळी. संघर्ष आपल्या आयुष्याचा भागच आहे, त्यामुळे मेहनतही करायचीच आहे. अजून खूप मोठं व्हायचं आहे मंडळी. तर नक्कीच आजचा पूर्ण व्हिडिओ खतरनाक असणार आहे मंडळी, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. 7:30 वाजलेत संध्याकाळचे, 7:30 8पर्यंत गाडी चालवणार आपण, टोटल 12 12.5 तास. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करायला विसरू नका, म्हणजे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मंडळी, आत्ताच आपण शिवम हॉस्पिटलला पोहोचलो आहे. डोंबिवली स्टेशनचं भाडं सोडलं एक, आणि नंतर तिथून आपल्याला डायरेक्ट शिवम हॉस्पिटल भाडं भेटलं आहे, जे गाडा सर्कलच्या इथे 60 रुपये झाले. आता बघूया इथून आपली कुठली ट्रिप पडते. ओला उबेर चालूच आहे, बघू शकता तुम्ही. तर हा संघर्ष मंडळी आज 12 तास असणार आहे कंटिन्यू गाडीवरती. तर 12 तासामध्ये किती कमाई होती यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल मंडळी. तर शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज चौकात आले बघा, बघू शकता सुंदर आपले राजे उभे आहेत. हा आत्ताच नवीन झालाय मंडळी छत्रपती शिवाजी महाराज चौक. पहिला गाडा सर्कलचं नाव होतं, ते नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज चौक ठेवले. भव्य उद्घाटन सोहळा झाला होता पुतळ्याचा.
आत्ताच आपण या मावशींना ड्रॉप केलं आहे बालाजी मंदिर गोग्रासवाडीमध्ये आणि आता आपण जायचं आहे नाश्ता करायला. बघूया कुठली ट्रिप पडते. इथे सागरलीमध्ये एक इडलीवाले चांगले अन्न आहेत, त्यांच्याकडे जाऊया नाश्ता करायला. मंडळी, आता पटेल डेअरीवरून शांतिनिकेतन बिल्डिंग आहे, तिथून आपल्या डोंबिवली वेस्टची ट्रिप पडले. चाललोय पॅसेंजरला पिकअप करायला. तर मंडळी, आत्ताच आपण पोहोचलोय डोंबिवली स्टेशनला आहे. वेस्टचं भाडं संपलो आणि ईस्टला आलं. थोडं ट्रिप दोन ट्रिप पडल्या होत्या पण मला भेटल्या नाही त्या ट्रिप. आता ते डोंबिवली स्टेशनला आले, बघूया इकडून कुठले डायरेक्ट भाडं भेटते का, शेअरिंग किंवा डायरेक्ट किंवा ओला उबेर तर चालूच आहे. दुपारचे वाजलेत 12 वाजलेत म्हणजे 1100 1150 रुपये भाडं झाले आपल्या. 2-2.5चं टार्गेट ठेवलंच आज संध्याकाळी 7पर्यंत. थोडं दुपारी स्लो होतो आपल्या ओलाचे ट्रिप्स आहे वगैरे, पण बघूया कुठपर्यंत आज पोचतो. डोंबिवली स्टेशन. मंडळी, इथे रिक्षा लावली की ओरडायला लागतं. चला भाऊ, कुठे जायचंय? बघूया कुठलं भाडं भेटतं. आपले 4 सबस्क्रायबर भेटले होते, त्यांना थोड्याशा मानपाडा पेट्रोल पंप भेटो बाय. तर मंडळी, दुपार 1:15 झालेत, आपण थांबलोय आता पटेल डेअरीला. बघू शकता गाडी पण लावली आहे आणि ही आहे पटेल डेअरी. माझ्यामध्ये आपली कमाई आता झाली 1350 रुपये झाले, अजून 1500 पण नाही आले. 1500 झाल्यावर आपण काहीतरी जेवण वगैरे करूया, नाश्ता करूया. तर बघूया आता अजून 130 रुपये पाहिजेत 1500 व्हायला. तर बघूया कुठलं भाडं पडते आता. आज ओलाचे भाडे कमी मारले, शेअरिंगच जास्त मारले मंडळी. तर चला उबेर हे उबेर. मंडळी, रुनवाल गार्डनची ट्रिप पडली, जाऊया आता पॅसेंजरला पिकअप करायला. बघू शकता तुम्ही. तर मंडळी, आपण आता रुनवाल माय सिटीमध्ये आलोय. डीमार्टवरून भाडं होतं आपल्याला, बघू शकता इकडे सोडले, ड्रॉप केले. डीमार्टवरून माय सिटीचे 91 रुपीज झालेच आणि त्यामध्ये 10 रुपये टिप, तर टोटल 100 रुपये झालेत. आणि आता 1450 झाले आपले भाडे. वाजले दुपारचे 1:30 वाजलेत, म्हणजे बघू शकता तुम्ही दिसते तर. तर संध्याकाळी 7 किंवा 8 वाजेपर्यंत गाडी चालवायची आहे. मोस्टली 2:30पर्यंत तर आज कमाई करायचीच आहे. तर बघूया आता इकडून कुठली ट्रिप भेटते. आता काहीतरी खायचा विचार चालू आहे, बघूया इकडून ट्रिप भेटली तर बघू कसं काय ते. गाडी आपण इथे लावली, बघू शकतो. इकडून लगेच डोंबिवली स्टेशनची ट्रिप भेटली, म्हणजे पॅसेंजरला कॉल केलाय, बघूया आता. हॅलो, हां ओला बुक केले ना? हां, कुठला टॉवर आहे तुमचा?
टॉवर 7 आहे.
7 ना? ठीक आहे ठीक आहे, पोचतो, चला 2 मिनिटात पोचतो.
रुनवाल मायसिटीची ट्रिप आहे. टॉवर 7ला जायचं, तर चला जाऊया. अखिलेश पाटील. मंडळी, डोंबिवली स्टेशनला नाश्ता करायला थांबणार होतो, पण तेवढ्यात आपल्याला एक ट्रिप पडली आहे. ती म्हणजे हे रुनवाल मायसिटीची ट्रिप आहे वाटतं, त्याच्या आगासन रोडची, आणि स्टेशनपासून जवळच आहे, तर लगेच घेऊन निघतो. तिकडेच गेल्यावर नाश्ता करतो, फक्त पाणी पिलो. तर चला जाऊया. मंडळी, मेहनत आहे, मेहनत करावी लागते जर आयुष्यात सक्सेसफुल व्हायचं तर. कारण कष्ट हे आपण आपल्यासाठी करतो, कोणासाठी करत नाही. तर चला जाऊया. हे बघा ट्रिप बघा, हॉटेल अंबिकावरून ट्रिप आहे. तर चला पॅसेंजरला पिकअप करूया. तर मंडळी, आताच आपण दिव्यामध्ये 160 रुपये भाडं झालं, 153 काहीतरी रुपये झालं. हे आहे लोकेशन पॅसेंजरचं, बघू शकतो. केवढी मोठी बिल्डिंग आहे, खतरनाक. येतेच पॅसेंजरला ड्रॉप केले. दिवा आगासन रेल्वे फाटकाजवळ तिथे बाजूलाच आहे राईट साईडला. तर चला, तर इथून काही ट्रिप भेटणं वाटत नाही, बघू ऑन the way काय नाश्ता करूया काहीतरी. तर मंडळी, आलो नाश्ता करायला. मी फ्राय राईस मागवला आहे, मस्त की भूक लागली. आज 3000 क्रॉस करायचे आहेत संध्याकाळी 8 वाजेपर्यंत, त्यामुळे कडक एकदाच जेवून घेतो. तर चला जेवूया, तुम्ही पण या जेवायला. मंडळी, भाऊकडे मस्तपैकी फ्राय राईस खाले, तर जायचं आहे आपल्याला. आपण आता दिवा रोडला आहे, बघा ट्रॅफिक लागले कसलं बघा. तर चला जाऊया, आता थांबायचं नाही, 3000 क्रॉस करायचे. तर मंडळी, संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आपले 2000 रुपये कंप्लीट झालेत फायनली. 100 ते 1000 पर्यंत पटकन झाले होते 11 वाजेपर्यंत. आता 2000 व्हायला 5 वाजलेत आणि खूप थोडी मध्ये स्लो गाडी झाली होती, तो थोडे पेशन्स ठेवले, कन्सिस्टंट होते, वेट केलं आणि आपले फायनली 2000 भेटले. तर बघूया, 3000 करायचा प्लॅन आहे. 7 वाजलेत, 8 वाजेपर्यंत फक्त गाडी चालवायची मला, 8 किंवा 8:30. आणि आता गुड्डी पण आली, तर गुड्डी पण आले, तर आपण गुड्डीला सोडतो घरी, नाही आपण आता जाऊया परत गाडीवर. तर मंडळी, संध्याकाळचे वाजलेत 5:45 आणि मी घरी आलो, जरा फ्रेश वगैरे झालो. 5:30ला आलो होतो 15-20 मिनिटात. तर आता आपल्याला 9 वाजेपर्यंत गाडी चालवायची आणि आपल्याला 1000 रुपये मारायचे आहेत. तर त्यामुळे उशीर न करता लगेच जाऊया. आज 3000 टार्गेट पूर्ण करायचं म्हणजे तर होईल का कमेंट करून नक्की सांगा. चला आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मंडळी, आता आपण संध्याकाळचे 7:45 झालेत. नागरिक बँक जाणे काय ना बैठो, 80 रुपये जाते तुम्ही. आणि 2300 रुपये कमाई झाली आपली. आपल्याला अजून 200 3000 टार्गेट आहे, पण वाटत नाही होईल. 9 वाजेपर्यंतच गाडी चालवणार आहे मंडळी. तर आपले भाऊलेत बोलतेच जाते आपल्याला नागरी बँक, तर चला त्यांना घेऊन जातो. तर मंडळी, फायनली संध्याकाळचे वाजलेत 8:30 लोधा पार्कवरून भाडं भेटलेलं आपल्याला DNCचं होतं, ते 80 रुपये भेटले. आणि तिथून गेलो आईस फॅक्टरीला. आईस फॅक्टरीवरून आपल्याला भाडं भेटलं डायरेक्ट टंडरनट्स होतं ठाकूर हॉलचं, तिथे घेतले 60 रुपये. आणि तिथून डोंबिवली स्टेशनला पोहोचून डोंबिवली स्टेशनवरून आपण शेअरिंग घेऊन आलो शनी मंदिर 80 रुपये. तर टोटल आजची कमाई झाली 2540 रुपये. बघू शकता तुम्ही मंडळी. टार्गेट आपला ॲक्च्युली 3000 होता, पण दुपारी ट्रिप कमी असल्यामुळे थोडंफार टार्गेटचं इकडे तिकडे झाले, ट्रिपचा फ्लो कमी झाला. नंतर थोडीशी ट्रिप वेटिंग करायला लागले आपल्याला 15-20 मिनटं. नंतर संध्याकाळी खूप ट्रिप होत्या म्हणजे कुठली ट्रिप घे मारू समजत नव्हती. तर आणि ट्रॅफिक पण भरपूर होतं, स्टार कॉलनी पूर्ण जाम झालं होतं मध्ये थोड्या वेळासाठी. तर चला जाऊया आता घरी, घरी जाऊन बोलतो तुमच्याशी. तर मंडळी फायनली आपला आजचा दिवस संपलेला आहे. 9 वाजलेत परफेक्ट 9ला घरी आलो आहे. आणि टोटल आजची कमाई झाली 2500 रुपये. टार्गेट ॲक्च्युली होतं 3000 रुपये, पण थोडं दुपारी ट्रिपचा फ्लो कमी झाला आणि त्यामुळे थोडं टाईम माझा वेस्ट गेला मंडळी. आणि तर बघूया, दुसरी गोष्ट 2500 रुपये कमवले, त्यात आपण 2000 रुपये प्रॉफिट झाले. CNGचा खर्च आणि नाश्ता वगैरे पकडून 500 रुपये खर्च झाला आहे मंडळी. 350 380 रुपये CNG गेला आहे आणि 2000 रुपये प्रॉफिट झाला आहे. तर आजचं <clears throat> एवढं मेहनत आणि स्ट्रगल, आता आपण 1K subscriber पण पोचलो आहे मंडळी यूट्यूबच्या. 0 ते 1000 हा प्रवास एकदम खतरनाक होता. खूप त्यामध्ये संघर्ष झाला, खूप स्ट्रगल झाले. अजूनही यापुढे डबल मेहनत होणार आहे, त्यामुळे मंडळी कनेक्टेड राहा माझ्याशी, मजा येणार आहे आता. तर असेच प्रेम करत राहा, असेच सपोर्ट करत राहा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया एकदा नवीन व्हिडिओमध्ये.